ॲप्लिकेशन करत असताना ज्यावेळी शेतकरी स्प्रे करतात तर या तणाच्या व्यतिरिक्त जर समजा या पानांवर जर तो उडाला तर जे मुळांपर्यंत जायची जी संभावना आहे ती याच्यामध्ये कितपत आहे?
हं, हं. हां, अगदी बरोबर बोलले तुम्ही की <clears throat> महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या तणनाशकाचा की हे तणनाशक मुळांवर अफेक्ट करत नाही.
बरोबर.
मित्रांनो, मी सागर पलन, बुलढाणा TM, Albug India. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर हा एक प्रश्न येते की अलबग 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 हे अलबग नाव तरी काय आहे आणि हे अलबग your alternative म्हणजे काय, म्हणजेच अलबग तुमचा पर्याय. तर अलबग तुमचा पर्याय हा कसा बनतो? आम्ही तुम्हाला म्हणतो की अलबग तुमचा पर्याय आहे सर्व शेतकऱ्यांना. तर अलबग तुमचा पर्याय हा कसा बनतो? तर आज अलबग ही जगातील जागतिक स्तरावर अग्रगण्य ही औषधी बनवणारे कंपनी आहे, जे की आज नवनवीन तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांना जसं तणनाशक, बुरशीनाशके आणि कीटकनाशके हे आजच्या युगातील आजच्या तंत्रातील हे सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून देते आणि सोबतच शेतकऱ्यांना योग्य ती माहिती, योग्य त्या औषधीची माहिती ही शेतकऱ्यांना देते.
उपलब्ध करून. बरोबर. सर, सध्या सध्या आपला जो प्रॉब्लेम आहे की कॉटनमध्ये जे तण निघून आलेलं आहे, गवतवर्गीय सुद्धा आणि वृद्ध पानाचं सुद्धा, हे नियंत्रण करत असताना पूर्वीचे जे जुने तणनाशके शेतकरी वापरतात त्याच्या त्या पिकावर सुद्धा त्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळते.
हं. हं, हं.
ओला काही काही ठिकाणी आता असंही पाहायला मिळत आहे की त्याचे रिझल्ट बी येत नाही आहे जसे पूर्वी यायचे.
अच्छा.
तर आताच्या स्थितीमध्ये आपल्याकडे शेतकऱ्यांसाठी काय अल्टरनेटिव्ह आहे जो या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकते, म्हणजे या समस्येचं समाधान करू शकते?
अलबगकडे त्यात आता एक नवीन नावात चर्चेत असलेलं अलबगचं लुफोसेट, ॲक्च्युअलमध्ये अलबगचं लुफोसेट आहे जे आज चर्चेमध्ये आहे. हे याच्यामध्ये घटक आहे ग्लुफोसेनेट अमोनियम 13.5% SLमध्ये. आता हे जेव्हा आपल्या तणावर पडते, जसं आपण कॉटनमध्ये किंवा विविध आपण पिकांमध्ये आपण जेव्हा मारतो तेव्हा हे आपल्या तणावर जेव्हा पडते तेव्हा ग्लुटामाइन सिंथेसिस हे त्या तणामधील ते एन्झाईम रोखते आणि अमोनियमचे प्रमाण वाढवते. त्यामुळे काय होते, 2 दिवसातच आपल्याला या तणनाशकाचे रिझल्ट दिसून येतात आणि सोबतच 5 ते 6 दिवसामध्ये पूर्णपणे तण हे नाहीसं होते.
नाही सर. सर, किती प्रमाणामध्ये याचा वापर करायचा शेतकऱ्यांनी?
याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो हा ते 1200 मिली प्रति एकर याप्रमाणे वापरावे. जर तण लहान मोठे असेल तर 800 ते 1200 मिलीमध्ये म्हणजे 100, 120 किंवा 130 मिलीपर्यंत आपण याचा वापर करू शकतो. फक्त हे वापरताना याची एक काळजी एक घ्यायची आहे की मुख्य पिकावर किंवा मुख्य पिकांच्या पानांवर हे पडणार नाही, याची आपण मुख्यतः काळजी घ्यायची आहे.
बरोबर.
आपण त्या फटीमध्ये किंवा त्या झाडाखाली अशा असंख्य वेगवेगळ्या पिकांवर याचा वापर करू शकतो.
म्हणजे
याचा मुख्यतः लेबल क्लेम हा कॉटनवर आहे आणि आता लाखो शेतकरी हे वेगवेगळ्या पिकांमध्ये याला वापरत आहे. जसं केळी, डाळिंब इत्यादी भरपूरशा तुरीमध्ये, तुरीच्या फटीमध्ये भरपूरशा पिकांमध्ये याचा वापर होतो.
म्हणजे सर, याचं सपोज याचं ॲप्लिकेशन करत असताना ज्यावेळी शेतकरी स्प्रे करतात तर या तणाच्या व्यतिरिक्त जर समजा या पानांवर जर तो उडाला तर जे मुळांपर्यंत जायची जी संभावना आहे ती याच्यामध्ये कितपत आहे?
हां, अगदी बरोबर बोलले तुम्ही की महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या तणनाशकाचा की हे तणनाशक मुळांवर अफेक्ट करत नाही.
बरोबर.
आजचं पहिलं हे तणनाशक आहे की जे कोणत्याही पिकाच्या मुळावर अफेक्ट करत नाही किंवा कोणत्या पिकाला शॉक लागणे किंवा पिवळं पडणे हे करत नाही. हे जितक्या तणावर पडेल तितके तण संपूर्णपणे नाहीसं करते.
नाहीसं करते म्हणजे पिकाच्या ज्या पोर्शनवर किंवा ज्या भागावर ते उडेल तिथेही आपल्याला त्याचा रिझल्ट पाहायला मिळेल.
हो हो, पिकावर जर मुख्य पिकाच्या पानावर जर उडलं तर तिथं ते पीक थोडंसं जळू शकते किंवा हे होऊ शकते.
तेवढा स्पॉट.
तर आपण हुड लावून किंवा पिकाच्या खाली किंवा मधात आपण हे याचा वापर करू शकतो.
सर, कॉटनवर अशी कोणती ग्रोथ स्टेज आहे ज्या स्टेजमध्ये हे वापरणं आयडियल आहे शेतकऱ्यांसाठी?
जसं कॉटनच्या पिकावर उडणार नाही, जेव्हा आपलं कॉटन हे 2-2.5 महिन्याचं, 1.5-2 महिन्याचं होऊन जाते की जेव्हा आता जसं आपण पाहू शकतो की या पिकामध्ये आता जसं मधामध्ये फटीमध्ये जागा आहे आणि तण आहे तर याच्यात तुम्ही ते वापरू शकता.
वापरू शकता. ते कॉटन अशा स्टेजमध्ये पाहिजे की ज्या स्टेजमध्ये कपाशीवर ते उडालं नाही पाहिजे किंवा सेटच का वापरावा शेतकऱ्यांनी समजा?
नाही हां, कारण की ग्लुफोसेट म्हणजे जो घटक आहे तो आहे ग्लुफोसिनेट अमोनियम. हा जो घटक आहे, अगोदर आपण जेव्हा ग्लायफोसेटचा भरपूर प्रमाणात हा आपण वापर करत होतो आणि ते पर्यावरणासाठीही सुरक्षित नाही आहे आणि त्याची मान्यताही सुरक्षित पर्यावरणासाठी नाही आहे किंवा पिकासाठी नाही आहे.
बरोबर आहे. सेफ झोन
कारण की ग्लायफोसेट जेव्हा आपण वापरतो त्याचा हा जमिनीतसुद्धा अंश राहतो आणि ते मुळापासून पण मुळांवर किंवा पिकांवर आपण पाहतो, जेव्हाही आपण ग्लायफोसेट मारतो तेव्हा ते अफेक्ट करते की झाडाला शॉक लागणे, पिवळं पडणे किंवा झाडावर उडलं तर झाड जळणे अशा प्रकारे. आणि लुफोसेट म्हणजे ग्लुफोसनेट अमोनियम हे आज पर्यावरणासाठी सुरक्षित घटक आहे आणि पिकासाठी सुरक्षित घटक आहे आणि फास्ट रिझल्ट, अतिउत्तम रिझल्ट तुम्हाला या घटकामुळे मिळू शकतात.
म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसमोर हा बेस्ट पर्याय आहे आजच्या तारखेला जर तण नियंत्रण करायचं असेल तर.
बेस्ट पर्याय आजच्या तारखेमध्ये हे अपकमिंग तंत्रज्ञानाचं हे आपण याला आज आपण समजू शकतो.
शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली अल्बक या कंपनीच्या लुफोसेट या तणनाशकासंदर्भात, त्याचा वापर कसा करायचा आहे, त्याचा काय प्रमाण घ्यायचं आहे, कोणकोणत्या पिकासाठी ते चालते या संदर्भात सरांनी आपल्याला माहिती दिली. त्यांच्याकडून अशीच आपण तुमच्यासाठी उपयोगी माहिती वेळोवेळी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू. सरांनी आज आपल्याला वेळात वेळ काढून वेळ दिला, त्याच्यासाठी आपण त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.